पुण्यातील Shewalewadi, manjari, Keshavnagar आणि साडेसतरा नळी परिसरातील वाढत्या सुरक्षा समस्यांची दखल घेऊन अखेर मनपा प्रशासन सक्रिय झाले. भाजप Pune जिल्हा उपाध्यक्ष Rahul Shewale आणि माजी सरपंच प्रतिमा शेवाळे यांनी केलेल्या मागणीनंतर फक्त एका महिन्यात या परिसरातील मनपा शाळांमध्ये सात सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे.
मागील महिन्यामध्ये manjari Budruk या गावामध्ये या शाळेला भेट देण्यासाठी माननीय आयुक्त साहेब या ठिकाणी आलेले होते आणि येथील ग्रामस्थांनी आम्ही शाळेमध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्या त्यांना सांगितलेल्या आहेत की त्या समस्यामुळे आमच्या शाळेचं बरंचसं नुकसान व्हायचं, कारण या ठिकाणी सुरक्षा रक्षक वगैरे नाहीयेत आणि त्यामुळे या ठिकाणी घेतलेले कॅमेरे सुद्धा चोरीला गेलेले आणि परिसर सुद्धा घाण होत होता. तर आम्ही जी मागणी केलेली आहे, ग्रामस्थांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीचा विचार आयुक्त साहेबांनी केलेला आहे आणि आज माझ्या शाळेला दोन सुरक्षा रक्षक या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं आम्ही सर्व शिक्षक, माझ्या गावचे ग्रामस्थ राहुलदादा शेवाळे, बाळासाहेब घुले, सुमितदादा घुले हे सगळे आम्ही त्यांचे ऋणी आहोत आणि अशाच पद्धतीचं सहकार्य आपल्या शाळेवर माननीय आयुक्त साहेबांचं असणार आहे अशी अपेक्षा अपेक्षा करते आणि खूप खूप आभार मानते माननीय आयुक्त साहेब.
अठरा ऑक्टोबरला आयुक्त नवल किशोर राम यांनी परिसराची पाहणी केली होती. या भेटीत Rahul Shewale यांनी शाळांची असुरक्षित स्थिती, सुविधांचा अभाव आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचे मुद्दे स्पष्टपणे मांडले. जिल्हा परिषद शाळा मनपाकडे वर्ग झाल्यानंतर सुरक्षा पूर्णपणे अभावी स्थिती होती. पालकांनीही अनेकदा चिंता व्यक्त केली होती. हीच बाब लक्षात घेता आजपासून Shewalewadi, साडेसतरा नळी, केशवनगर, गोपाळपट्टी, अनाजी वस्ती आणि manjari Budruk येथे सुरक्षा रक्षक नियुक्त झाले आहेत. Rahul Shewale यांनी सांगितले की विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि शाळांच्या सर्व सुविधा सुधारण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करणार आहे.
मी मनपा शाळा गोपाळपट्टीमधील इन्चार्ज किरण उगल मुगले. मागे आयुक्तांनी आपल्या शाळेला सुरक्षा रक्षक हवेत मनपा शाळेंना म्हणून या ठिकाणी परिसर भेट देऊन त्याचबरोबर राहुलदादा शेवाळे उपाध्यक्ष भाजप भाजपा Pune यांच्या मदतीने आम्हाला आज या ठिकाणी सुरक्षा रक्षक उपलब्ध झालेले आहेत. त्यासाठी शेवाळे साहेब आणि इतर भंडारी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर त्यांचे खूप आभार आहेत की सुरक्षा ही खूप महत्वाची आहे विद्यार्थ्यांची. रस्त्यावर शाळा आहे आणि विद्यार्थी सुरक्षा हा खूप महत्वाचा मुद्दा होता, तो प्रामुख्याने प्राधान्यक्रमाने त्यांनी मनावर घेतला आणि या सगळ्यातून आज आमच्या ठिकाणी एक सुरक्षा रक्षकांची नेमणूक झालेली आहे. त्याबद्दल आम्ही सर्वांचे खूपच धन्यवाद मानतो शाळेच्या वतीने. त्याचबरोबर दादांचे देखील आणि आयुक्तांचे देखील या निर्णयासाठी झटपट त्यांनी प्रोत्साहन दिलं.
या उपक्रमासाठी सुरक्षा विभाग, अतिक्रमण विभाग, शिक्षण विभाग तसेच स्थानिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rahul Shewale यांनी प्रत्यक्ष शाळांची पाहणी करून समस्या लवकर सोडवण्याचं आश्वासन दिले. शाळांच्या वतीने मनपा अधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला आणि शिक्षकांनीही आभार व्यक्त केले.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.